तुम्ही मुलगा मागाल, मुलगी मागाल, बायको मागाल, नवरा मागाल, हे देवाला आवडणार नाही, कारण देव या गोष्टी सगळ्यांना जगाला देतो. पण शहाणा माणूस विवेकासाठी आरोळी करतो. विवेक म्हणजे बरं आणि वाईट समजण्याचं ज्ञान. चांगली नोकरी मिळाली, सरकारी नोकरी मिळाली, खूप शिक्षण घेतलं, तर तो काय करतो? टेबलावर बसून भाव ठरलेला आहे, 1 लाख, 2 लाख, 3 लाख. ते शिकले, खूप शिकले. काय शिकले? पैसे कसे काढायचे तुमच्याकडून ते शिकले. तुम्ही त्या सरकारी जागेवरती, त्या अधिकाराच्या जागेवरती बसलेले आहात, तर तुम्ही असं करू शकाल का? का तुम्ही नाही करणार असं? कारण तुम्हाला देवाचं ज्ञान आणि हृदय प्राप्त झालेलं आहे. तुम्ही